नमस्ते मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार आत्ता सध्या देशभरात जेवढे शिक्षक कार्यरत आहेत त्या सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी सक्तीची केली. जर ती परीक्षा तुम्ही 2 वर्षामध्ये पास झाला नाही तर मात्र तुम्हाला सक्तीने सेवानिवृत्त केलं जाणार आहे, अशा प्रकारचा निकाल दिला आणि त्यानंतर एकच खळबळ माजली आणि आजपर्यंत आपल्या महाराष्ट्र शासनाकडून तसं अधिकृत पत्र प्रसिद्ध करण्यात आलं नाही. परंतु काही जिल्हा परिषदांनी आपल्या जिल्हा परिषदेमध्ये जेवढे काही शिक्षक आहेत त्या सर्वांची TET पात्र परीक्षा पास असणारे नसणारे अशी माहिती वळायला सुरुवात केली. आणि त्यातच काल एक महाराष्ट्र शासनाचं इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय पहिला मजला इथून एक पत्र निर्गमित झालं. त्या पत्राचा क्रमांक आहे विभाषा 2025 प्र क्र 91 वि वि जा भ 2, दिनांक 17/10/2025, प्रतिसंचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय: इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत. आणि संदर्भ दिला आहे संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र क्रमांक ई मा ब क स आशा TET 2025 26/4845, दिनांक 4/6/2025 आणि संचालक व इतर मागास बहुजन कल्याण संचालक असं एक पत्र आहे संदर्भ देऊन. आणि खाली महोदया, वरील विषयानुसार माननीय सचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचे अध्यक्षतेखाली गुरुवारी 16/10/2025 रोजी व्हीसीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल ॲप्लिकेशन 1385/2025 मध्ये दिनांक 1/9/2025 रोजी दिलेल्या न्याय निर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद करण्यात आलेला आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. आणि त्याच्या पुढे असं म्हटलंय की जे शिक्षक सेवेत आहेत, जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी म्हणजे 2009च्या पूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे त्यांच्यासाठी 2 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे.
विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण न केल्यास त्यांची सेवा तात्काळ संपुष्ट करण्यात येईल. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने सेवानिवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण करणे गरजेचं आहे. त्यानंतर ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे अशा शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करताही सेवानिवृत्त होईपर्यंत सेवेत राहू शकतात. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाला ज्याची 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक आहे अशाला पदोन्नती घ्यायची असेल तर त्या शिक्षकांना सुद्धा TET बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि चौथ्या मुद्द्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक शाळा RTE कायद्यात अल्पसंख्याक शाळांना RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अप्लिकेशन क्रमांक 1385/2025 मध्ये 1 सप्टेंबर 2025 रोजी हा न्याय निर्णय अनुसरून प्रकरणी कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं पत्र कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन श्रीनाथ हेंद्रे यांनी पाठवलेला आहे. म्हणजे मित्रांनो, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की सुप्रीम कोर्टाने जे म्हटलंय त्यानुसार त्याचं आता रिव्ह्यू पिटिशन दाखल झालेले आहेत किंवा त्याच्यामध्ये आणखी वेगवेगळ्या याचिका दाखल होतील आणि त्याचं डिटेल क्लेरिफिकेशन येईल. पण तोपर्यंत मात्र हा TETचा फास जे RTE ॲक्टच्या अगोदर लागू झालेले आहेत, शिक्षक लागलेले आहेत, त्यांच्यासाठी आवळला जाणार आहे. आणि मग त्यांना मात्र जशी जुनी पेन्शन हक्क साठी झगडावं लागलं त्याप्रमाणे या शिक्षकांना TETतून सूट मिळण्यासाठी झगडावं लागणार आहे. आणि ह्याच्यामुळं शिक्षकांची मानसिकता आणि त्याच्या सर्व त्याचा परिणाम होणार आहे. आणि त्यामुळं ही जी काही शिक्षकाच्या गळ्याभोवती TETचा फास आवळला जात आहे त्या सर्वातून मुक्तता हवी असेल तर रिव्ह्यू पिटिशन दाखल करणं गरजेचं आहे. अनेक राज्यांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केले आहे. आपल्या महाराष्ट्र शासनानं सुद्धा रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याचे सांगितलं होतं, पण त्याच्या अगोदर महाराष्ट्रातले एक दोन संघटनांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केले आहे. आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये सुनावणी परत होऊन आणखी एक दुसरी बातमी होती की रिव्ह्यू पिटिशनची सुनावणी लवकरात लवकर चालू होणार आहे, नवीन बेंच त्याच्यावर बसवलं जाणार आहे, सगळ्यांना त्याचे म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे आणि कदाचित तो निर्णय जे शिक्षक आहेत त्यांच्या बाजूला लागण्याची दाट शक्यता आहे. याबाबत आपण नवीन चर्चा नक्की करू.